देवावर माया करणारे भक्त असतात हो. ज्यांची माया पैशावर आहे, ज्यांची माया लेकरा बाळावर आहे, ज्यांची माया बायकोवर आहे, ज्यांची माया इस्टेटीवर आहे, ती संत झाले का? अशा लोकांचं जर तुम्ही किर्तन ठेवलं तर काय फायदा होणार आहे का? त्याची माया म्हणजे जे आडात नाही ते पोहऱ्यात कुठून येणार आहे? पोहऱ्यात आणण्यासाठी आडात पाणी पाहिजे. ज्याची माया देवावर आहे तो जर माणूस आपल्या घरी आला तर त्याचं जर काय बोललं तर आपल्याला पडतंय. आता विद्या फळीभूत होणार का? फळीभूत होणार विद्या. कारण कसं आहे म्हणजे महाराज, बाप दारुडा असतोय. बाप कसा असतोय? दारुडा असतोय. आणि बाप लेकराला काय म्हणते? दारू पिऊन नको. पण ती पोरग काय म्हणणार, अरे ही सांगते नुसतं, स्वतः पेतय, ह्याचं कशाला ऐकायचं? ह्याप्रमाणे म्हणजे मला किर्तन कीर्तनातच सांगतात, परंतु कीर्तनातून एकदा आपला कंबर सोडले कशाकडे बघते तर सगळ्याला माहित आहे म्हणले महाराज, पाकिट देणं घेणं काय म्हणले महाराज. आणि मग त्यानं किती बी जर गळा पाडून सांगितलं तर त्याच्या उपदेशाचं काय आचरणात आणणार जाणार आहे का? लोका सांगे आपण. त्याच्यामुळे म्हणजे महाराज फक्त सांगणं आणि करण्यापेक्षा आचरणात आणणं हे फार महत्व आहे. आणि जो बोले तैसा चाले त्याची बंधावी पावले. ज्यानं बोलतंय आणि ती करून दाखवते तिचे पावले बंधायचं, नाही तर बोलणं एक करणे. मग त्याच्या मागे जाऊन काय फायदा का? त्याच्या मागे जाऊन फायदा नाही म्हणजे.